हं? नमस्कार, आपण पंचवटीतील अमरधाम या ठिकाणी आहोत. आज सर्व पित्र अमावस्या आहे आणि आपण आज अमरधाम पंचवटी या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही म्हणाल का आले, कशासाठी आले, पण मी सांगतो या ठिकाणी संगीत सुनीता पाटील सुनीता पाटील म्हणून ताई आहेत आणि गेल्या वीस वर्ष त्यांनी नाशिककरांची खूप अ, सेवा केलेली आहे. आणि नाशिक शहरामध्ये कुणी ॲक्सिडेंटने असेल किंवा अपघाती असेल किंवा करोनाने आज करोनाने मृत्यू झाला असेल, तर अशा परिस्थितीमध्ये या हिरकणीने म्हणजे या माऊलीने अनेक प्रेतांची म्हणजे शवाची आपल्या घरातल्या माणसांसारखी सेवा केलेली आहे. अक्षरशः त्या शवाला तूप लावलेलं आहे आणि व्यवस्थित आंघोळ वगैरे करून त्या शवाची विल्हेवाट लावलेली आहे. आणि वीस वर्ष सेवा केल्यानंतर एक वर्ष झालेलं आहे या संगीता पाटील यांची, सुनीता पाटील सॉरी सुनीता पाटील यांची तब्येत गेल्या वर्षापासून बिघडलेली आहे आणि त्यांना पॅरालिसिस झालेला आहे. आज त्या या अमरधाम या ठिकाणी पायऱ्या देखील चढू शकत नाहीये. त्यांच्या गैरहजेरीमध्ये त्यांचे भाचे वगैरे आज जे शव येतं नाशिक शहरातून या ठिकाणी त्यावर अंत्यसंस्कार वगैरे त्यांच्यामार्फत केल्या जातं, परंतु पॅरालिसिस झालेला आहे आणि वीस वर्ष सेवा केलेली आहे. ह्या सुनीताताई ह्या आजही आजारी आहेत, तर यांच्याकडे सरकारने सध्या थोडं दुर्लक्ष केलं आहे. मागे दादा भुसे पालकमंत्री नाशिकचे येऊन गेले, त्यांना डॉक्टर बाविस्कर यांच्याकडे उपचार केलेला होता, परंतु त्यातही त्यांना यश आलेलं नाहीये. कधीही रात्र असेल, कधीही अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, कधी न भीता त्यांनी या ठिकाणी सेवा केलेली आहे. मी पाच वर्षापूर्वी या अमरधाम या ठिकाणी आलो होतो आणि ताईंची मुलाखत घेतली होती. इतक्या खडाखड बोलत होत्या. यावेळेस मी त्यांना विचारलं होतं की ताई, तुम्हाला या प्रेतांची या ठिकाणी जे व्यक्ती गेलेले यांची भीती वाटत नाही का? तुम्ही जे लाकडं असतात ते स्वतः टाकतात, रात्री बारा वाजता येतात, एक वाजता येतात, त्याची भीती वाटत नाही का? तर ते एक वाक्य बोलले होते, ते मला आजही आठवतं की मेलेल्या माणसांची काय भीती वाटते, खरी भीती जी वाटते ती जिवंत माणसांची भीती वाटते. तर हे वाक्य माझ्या आजही हृदयामध्ये घुसलेलं आहे. आणि मला एक माहीत झालं होतं की यांची तब्येत बरी नाहीये आणि मी आज पाच वर्षानंतर पुन्हा या ठिकाणी आलेलो आहे आणि त्यांना आता सध्या बोलता येत नाहीये. थोडेसे काही शब्द जे आहेत त्यांच्या मुखातून आपण निघता की ते बघूया. आणि नंतर त्यांचे पती आहेत या ठिकाणी, ते आज सेवा करतायत पत्नीची, तर दवाखान्यात वगैरे दाखवतायत, परंतु यश येत नाहीये. महाराष्ट्र सरकारने अनेक शासन महाराष्ट्र सरकार शासनाने अनेक पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केलेला आहे, परंतु गेल्या काही दिवसापासून शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. त्यांना चांगल्या मोठ्या दवाखान्यामध्ये आणि चांगल्या उपचाराची सध्या गरज आहे, तर सरकारने त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्याबरोबर सुनीताताई पाटील आहेत, आपण त्यांना विचारू. ताई, काय म्हणते, तब्येत कशी आहे तुमची? बोला, करा प्रयत्न करा बोलायचा. बरं नाही वाटत अजून? अजून त्यांची तब्येत बरी नाहीये आणि सध्या गोळ्या औषधं वगैरे चालू आहेत.
हा.
आहे ना? तुम्ही जर का बऱ्या झालं तर परत इथे या ठिकाणी येऊन सेवा कराल.
हा हा.
बघा, त्यांची इच्छा आहे अजूनही. ताई, तुम्हाला आता या पायऱ्या चढता, रडू नका, रडू नका, प्लीज रडू नका ताई. मनातून एवढी इच्छा आहे. या ठिकाणी मी देखील ही मुलाखत घेण्यासाठी येणार नव्हतो, परंतु प्रशासनाचं आणि सरकारचं सरकारचं लक्ष, डोळे जे आहेत ते डोळे उघडले पाहिजे आणि सरकारने लक्ष दिलं पाहिजे. हाच माझा NASHIK JANMATचा माझा हा हेतू आहे. त्यामुळेच मी या ठिकाणी आज आलेलो आहे. आणि बोलताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू निघतायत, ते बघून मला मला देखील जरा थोडं गैरल्यासारखं वाटतंय. ताई, हिंमत धरायची, आलेल्या परिस्थितीला तोंड द्यायचं. तुम्ही खूप चांगली सेवा केलेली आहे. कोरोनामध्ये ज्या वेळेस वडील एक्सपायर झाले त्यावेळेस मुलगा देखील त्याकडे जाऊ, पत्नी मुलगा देखील त्यांच्याकडे जात नव्हते. अशा वेळेस ताई तुम्ही कुठलीही भीती न बाळगता या कोरोनाच्या पेशंटला चांगल्या रीतीने अंत्यसंस्कार केलेले आहे. लवकरच तुम्हाला बरं वाटेल. यावेळ या ठिकाणी दादा आहेत, त्यांचे पती आहेत, आपण त्यांना विचारूया. दादा, हे ताईंची तब्येत कशी बिघडली, कधी बिघडली?
अ, एक वर्ष आलं पूर्ण, पंधरा तारखेला एक वर्ष झाले. तर अचानक तिला म्हणजे चहा वगैरे पेली, तो आली म्हणे जाऊन बाहेरून बाहेरून आली, झोपली, अचानक तिची बोलती बंद झाली. बोलती बंद झाली तर आम्ही तर आपण क्लिनिकमध्ये, साध्या क्लिनिकमध्ये घेऊन गेलो. तिथे डॉक्टर म्हणे काही नाही, होऊन जाईल म्हणे. पण दोन तासानंतर तिचा हात आणि पाय पूर्ण निकामी होऊन गेला. त्यानंतर आम्ही तिला तिथून डायरेक्ट सद्गुरू हॉस्पिटल आम्ही तिला आठ दिवस ठेवलो. त्यांनी त्यांनी या हॉस्पिटलवाल्यांनी त्यांचं बिल वगैरे घेतलं आणि घरी जा, सेवा करा घरी. आता तिथून घरी आलं. त्याच्यानंतर दादा भुसे साहेब आले, त्यांनी तिला बाविस्कर सरांकडे घेऊन गेले.
किती दिवस ऍडमिट होते?
ऍडमिट नाही केलं, त्यांनी तपासलं वगैरे, गोळ्या औषध दिल्या एक महिन्याच्या, आणि तिथून मग आम्ही परत घाललो घरी.
आता सध्या स्टेटमेंट चालू आहे.
त्यांना आता सध्या सर पैसे पाणी नाही, आमचं दुकान आहे त्याच्यावर अगोदर निर्वाह चालू आहे. सध्या धंदे पाणी काही नाही, त्यामुळे गोळ्या पण बंद आहेत सध्या तिच्या आता. म्हणजे असं काहीच नाही, गोळे पण गोळी चालू नाही आता सध्या. परिस्थिती नाही सर आपली एवढी.
आपल्या दोन आपल्या बरोबर सध्या गोळ्या औषधं कुठले चालू आहेत?
हा नाही सर, सध्या आता गोळ्या औषधाला सध्या पैसेच नाही आहे.
आणि
रक्त पातळ व्हायची गोळी सरांनी आम्हाला चालू ठेवायला लावली, पण तिच्यासाठी पण पैसे नाही सर आमच्याकडे. हालाकाची परिस्थिती. आम्ही चहाचं दुकान आहे सर आपलं, विड्या काड्या विकतो आपण, बाकी काहीच नाही, काही धंदा नाही, काही नाही, सगळं जाम परिस्थिती आमची खूप. ती ज्यावेळेस आपल्या स्मशानात काम करत होती, लोक तिला स्वखुशीने त्यांच्या इच्छेने काय द्यायचे, शंभर दोनशे पाचशे, ते तिने साचवून साचवून स्वतःसाठी दागदागिने बनवले होते. तिची खूप अशी म्हणजे आवड तिला दागदागिन्याची. पण या करोनाच्या तिच्या पॅरेल झाल्यानंतर आहे ना, एक दागदागिने काहीच ठेवलं, सर्व मोडून टाकलं आम्ही, म्हणजे काहीच जवळ ठेवलं नाही आमच्या, त्याच्याने सर्व खर्च केला. पण आता सध्या काहीच नाही, बिकट परिस्थिती खूप आता सध्या. नकली आणून तिला घातले, तिला खूप हौस आहे दागदागिन्याची, सर्व नकली आणून तिला घातले आता मी, तेव्हा तिचीच खुशी वाटते थोडी तिला, ती नकली जरी घातली तरी.
बरोबर या ठिकाणी एक दादा आहे, ते दादा सांगतील. दादा, काय म्हणाल आपण?
मी नाशिक परिसर वृत्तपत्र लेखक संघटनेचा जनरल सेक्रेटरी व माझं स्वतःचं मासिक गोदाभूमी नावाचं सदोतीस वर्षापासून माझं सप्ताह म्हणजे मासिक पण आहे. आणि मला असं सांगायचं आहे, सुनीताताई पाटील या पंचवटी अमरधाममधील चांगल्या सेवा करणाऱ्या महिला होत्या. त्यांनी अनेक पुरस्कार पटकावलेले आहेत. कोरोना काळात अशी परिस्थिती निर्माण झाली होती की कोणाची आई गेली, कोणाचे वडील गेलेत, कोणाचा भाऊ गेला, कोणाचा मुलगा गेला, कोणाची बहीण गेली. तर या ठिकाणी स्वतःचं कुटुंब देखील सुद्धा उभं राहू शकत नव्हतं. अशा परिस्थितीत सुनीताताई पाटील यांनी त्या प्रेताची सेवा अतिशय उत्तमपणे केलेली आहे. म्हणजे माझं स्वतःचंच उदाहरण म्हणजे माझ्या मातोश्री यांचं सुद्धा त्या काळी निधन झालं, तेव्हा पाटील त्यांनी त्यांची इतकी चांगली सेवा केली, हे मी स्वतः डोळ्यांनी बघितलं आहे, माझ्या समाजाने बघितलेलं आहे आणि पंचवटी वासियांनी बघितलेलं आहे. मी पंचवटीमध्ये जवळजवळ चाळीस वर्षापासून वास्तव्य करतो. अमरधामपासून जवळच माझं हरिकृष्णा पार्कमध्ये निवास आहे. माझं नेहमी त्यांच्याकडे, या पती पत्नींकडे लक्ष असतं. त्याची सेवा अतिशय उत्तम आहे, परंतु महाराष्ट्र शासन आणि नाशिककरांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेले आहे. ही एक केविलवाणी गोष्ट आहे. कृपया या सेवा करणाऱ्या ताईंचं शासनानं आणि पंचवटीकरांना लक्ष द्यावं, ही नम्र विनंती.
खरोखर ताईंची तब्येत सध्या बरी नाहीये. जिल्हा अधिकारी आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तुम्ही आता सध्या भरपूर लाडक्या बहिणी आहेत आणि हीच देखील सुनीताताई ज्या आहेत या लाडक्या बहीण आहेत, तर यांच्याकडे लवकरात लवकर ही बातमी प्रसिद्ध झाल्यापासून तुम्ही ताबडतोब लक्ष द्याल अशी आशा बाळगतो. आणि महाराष्ट्र सरकारने आपण पुरस्कार देखील दिलेला आहे. असं व्यक्तिमत्व संपूर्ण देशात जगात एक शंभरात एखादा असतं काय. आणि या सोन्यासारख्या हिरकणीकडे आज तब्येत बरी नाही आहे, त्यांच्या कुटुंबावर सध्या थोडी उपासमारीची वेळ आलेली आहे. तर अशा कुटुंबाला आणि या ताईला, हिरकणीला, माऊलीला वाऱ्यावर सोडू नका, हेच NASHIK JANMAT यावेळेस सांगेल. आणि लवकरात लवकर ताईंवर उपचार करा, ताईंना बरे करा. मी ताईंना विचारलं, ताई आपण बरा झाला, बरे झालात तर तुम्ही पुन्हा या ठिकाणी सेवा देणार का? तर त्यांनी हसून सांगितलं, हो मी नक्की सेवा देईल. आपण विचारूया, ताई बोला ना, बोलता येईल ते एखादं शब्द. काय म्हणाल तुम्ही? तब्येत बोला, बोला ना, करा प्रयत्न करा. अजून त्यांना बोलता येत नाही यावेळेस. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, अमरधाम पंचवटी येथून.